महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार मिरज शहरात लावलेले डिजिटल बोर्ड अतिक्रमण विभागाने हटवले आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील मिरज शहरातील विविध नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि कार्यक्रमाचे आणि योजनेचे लावलेले असे 40 डिजिटल बोर्ड महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने हटवले आहेत. शहरात यापुढे डिजिटल बोर्ड धारकांनी अनधिकृत डिजिटल बोर्ड लावल्यास ते काढून गुन्हे दाखल करण्यात येतील, प्रशासनाकडून इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. अतिक्रमण पथकाने मिरज शहरातील विविध ठिकाणी लावण्यात आलेले 40 डिजिटल बोर्ड सध्या तरी काढून घेतले असले तरी वजनदार आणि बड्या नेत्यांचे डिजिटल बोर्ड काढण्यासाठी महापालिका पुढाकार घेणार का, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. महापालिका अतिक्रमण विभागाने सदरची कारवाई आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू केली आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहरच्या प्रभाग 4मध्ये अनाथ बोर्डाची संख्या भरपूर लागली आहे अशी तक्रार प्राप्त झाल्यानुसार आज माननीय आयुक्त साहेब व उपायुक्त साबळे साहेब यांच्या आदेशानुसार मिरज शहरातील सर्व बोर्ड काढण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. यापुढे कोणीही विनापरवाना बोर्ड लावू नका, अन्यथा जप्त करून गुन्हे दाखल करण्यात येईल. याची सर्व बोर्डधारकांना नोंद घ्यायची आहे. ओके.